आपल्या या अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन व सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन या ट्रेनिंगचे सुलभक.
करायचं आहे. करायचं आहे का?
आताच माझ्या भगिनी मनीषा भुमरे मॅडम यांनी ट्रेनिंगविषयी अतिशय विस्तृत आणि अतिशय खूप बहरदार आणि सुंदर असं मनोगत व्यक्त केलेलं आहे. हे ट्रेनिंग हाडाच्या शिक्षकासाठी किती महत्त्वाचं आणि किती आनंददायी होतं हे त्यांनी त्यांच्या विवेचनातून सांगितलेच आहे. त्याचं रिपिटेशन मी करणार नाही. मी फक्त आपले जे सुलभक होते यांनी घेतलेली मेहनत, यांच्या मेहनतीला सलाम करण्यासाठीच मी फक्त इथे उभी आलेली आहे. म्हणजे आपण ज्ञानेश्वरांनी दिलेलं जे पसायदान आहे, मार्तंड जे तापहीन ते सदाही सर्व सज्जन सोयरे होतो. म्हणजे सूर्य ज्याप्रमाणे तापतो परंतु तरीही तो तापहीन असतो. तो फक्त सूर्याची ऊर्जा आपल्याला मिळत असते आणि त्या ऊर्जेतून सर्व विश्व चालत असतं. तसं त्यांनी अतिशय सूर्याप्रमाणे प्रकाश देऊन आणि आपल्याला जरी असं वाटत असलं की आपण विद्यार्थ्यांसमोर बोलतो, पण आपल्यासारख्या शिक्षकांना शिकवणं आणि इथे येऊन बोलणं, सर्व गोष्टींचं स्पष्टीकरण देणं ही खरंच सोपी गोष्ट नसते. आणि एवढं धनुष्य म्हणजे एवढं आव्हान त्यांनी पेललं आणि सूर्याप्रमाणे न तापता न चिडता म्हणजे अगदी सूर्याप्रमाणे तापून सुद्धा न चिडता त्यांनी प्रशिक्षण दिलं. त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचे अतिशय मनपूर्वक धन्यवाद मानते. आणि आमच्या म्हणजे असं म्हटलं जातं की जिथे लेडीज असले की तिथे गप्पा करणं किती कठीण असेल आणि आपल्या केंद्राची तर स्थिती अशी आहे की 50 टक्क्यापेक्षाही आमची संख्या जास्त आहे. असं असून सुद्धा त्यांनी अतिशय उत्तमपणे प्रशिक्षण हँडल केलं. त्याबद्दल पुनश्च एकदा त्या सर्वांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.